नमस्कार मंडळी. मुहूर्तशास्त्रात गुरुपुष्यामृत योगाला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. गुरुपुष्यामृत योगाला एवढं महत्त्व का आहे याची थोडी माहिती घेऊया. तसेच या नवीन वर्षात 2024मध्ये हा शुभ मुहूर्त कोणत्या महिन्यात आणि कोणत्या वेळेत असणार आहे याची सुद्धा माहिती आजच्या भागात आपण करून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांच्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा गूढ विषयातल्या नवनवीन गोष्टींची माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आणि हो, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं सशुल्क मार्गदर्शन, वास्तूचं मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर कार्यालयाच्या नंबरवर आपण व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. चला तर मग माहिती करून घेऊया गुरुपुष्यामृत योगाची या वर्षातली आणि त्या मुहूर्तांची. परंतु त्याआधी आपल्यासाठी एक महत्त्वाची अनाऊन्समेंट. मंडळी, आपण जी नेहमी आतुरतेने वाट पाहता ती म्हणजे दत्त महाराजांच्या पवित्र क्षेत्र नरसोबावाडी या ठिकाणी होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांची. हा कार्यक्रम येत्या जानेवारी 2024मध्ये होणार आहे. मंडळी, लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, आध्यात्मिक साधना वाढवण्यासाठी करत असतो. अशा विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना, उपासना, त्यातलं तंत्र समजून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबावाडी या ठिकाणी जानेवारी 26, 27, 28 शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल, अवश्य व्हा. तर आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधा. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरून कळवली जाईल. नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. चला सुरू करूया आजचा विषय, गुरुपुष्यामृत योग. काय आहे बरं त्याचं इतकं प्रचंड महत्त्व? मुळातच गुरुवार हा गुरुग्रहाच्या अंमलाखाली येतो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु म्हणजे सर्व मंगल आणि शुभ कार्यातील यश देणारा पावित्र्य आणि मांगल्याचा ग्रह. तर पुष्य नक्षत्र हे कर्क राशीमधलं अत्यंत शुभ योग साध्य करणारं देवगणी नक्षत्र. शिवाय या नक्षत्रातील देवता पुन्हा एकदा स्वतः गुरु महाराज. अशा रीतीने गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणारे हे नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा साहजिकच सगळ्या प्रकारचे शुभ परिणाम देणारा अत्यंत शुभ नैसर्गिक योग निसर्गात निर्माण होतो. याला ज्योतिषशास्त्रात गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. आणि या सर्व माहितीवरून आपल्याला सुद्धा साहजिकच लक्षात आलं असेल की हा योग इतका महत्त्वाचा का आहे ते. म्हणजे या योगाचा सोने खरेदीसाठी जो संबंध जोडला जातो याचं कारण म्हणजे गुरुग्रहाचा अंमल हा सुवर्णावर, सोन्यावर असतो असं ज्योतिषशास्त्र मानतं. आपल्या आणि सोन्याला मौल्यवान धातूबरोबरच मांगल्याचं आणि शुभकारक असं प्रतीकसुद्धा आपण समजत असतो अगदी पुराण काळापासून. म्हणून मंडळी, या योगावर सोनं खरेदी करणं अत्यंत शुभ समजलं जातं. दुसरं म्हणजे ज्यांच्या पत्रिकेत गुरु किंवा शुक्र हे ग्रह अशुभ अवस्थेत आहेत अशा व्यक्तींनी या दिवशी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः कोणत्याही माळेवर 21 माळा जप करावा. अर्थात हा जप करण्यापूर्वी आपल्याला गुरुग्रहाची कृपा प्राप्त होऊन आपल्या कामातलं परिपूर्ण यश मिळावं असा मनात संकल्प देवासमोर बसून करून नंतर करावा. तर ज्यांचा शुक्रग्रह पत्रिकेमध्ये अशुभ आहे अशा मंडळीने असा जर शुभ संकल्प करून ओम शुक्राय नमः हा मंत्र 21 माळा पूर्ण करावा. म्हणजे हा जपसुद्धा गुरुपुष्यामृत योगाच्या काळात कधीही करू शकता. याला वेळेची माहिती कॅलेंडरमध्ये दिलेली असते. तिसरं म्हणजे ज्यांच्या गुरुची किंवा शुक्राची महादशा अंतर्दशा सुरू आहे अशा मंडळीने सुद्धा ग्रहांचे चांगले परिणाम प्राप्त होण्याकरता मंत्र उपाय अवश्य करावा. चौथा उपाय म्हणजे ज्यांची गुरुची राशी धनु आणि मीन आहे तर शुक्राची राशी वृषभ आणि तूळ आहे यांनी तर अवश्य हा उपाय जाणीवपूर्वक करावा. पाचवं म्हणजे ज्यांना सतत पैशाची अडचण राहते अशा मंडळींनी या योगावर महालक्ष्मी उपासना करावी. यावेळी महालक्ष्मी अष्टकाचे पाठ कमीत कमी 21 पाठ एका बैठकीत अवश्य करावे. देवासमोर गाईच्या तुपाचं निरांजन लावून आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून महालक्ष्मी मातेचे आशीर्वाद घेऊन पूर्ण श्रद्धेने 21 पाठ करावेत. शक्य झाल्यास आपल्या देवघरात देवाला तांदळाच्या खिरीचा किंवा गोडाच्या शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. काही जण या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा देवाला दाखवतात. मंडळी, खरं तर या दिवशी आपल्या कुटुंबात लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा पाठ करणं हे विशेष शुभकारक समजलं जातं. जसं की ओम श्रीम नमः या बीजमंत्राचा पाठ आपण अवश्य करू शकता. स्फटिकाच्या माळेवर 21 किंवा 108 माळा हे विशेष धन आणि संपत्तीकारक समजतात. श्रीसुक्ताचे पाठ येत असल्यास 21 पाठ या शुभ पर्वावर लक्ष्मी उपासकांनी अवश्य करावेत. हवन करून श्रीसुक्ताचे पाठ केल्यास अधिकम अधिकस्य फलम. लक्ष्मी कृपा होऊन कनकधारा स्तोत्र सुद्धा या पर्वावर 11 किंवा 21 वेळा म्हटलं जातं. मंडळी, सोने खरेदी करण्याबरोबर इतर मौल्यवान गोष्टींची खरेदी करण्यासाठी जसं की मौल्यवान दागदागिने, गाडी, वास्तू, जमीन जुमला यासाठी सुद्धा योग शुभ समजतात. विशेष म्हणजे पुष्कराज हे रत्न या दिवशी आवर्जून खरेदी करणं विशेष उत्तम ठरलं जातं. आणि म्हणूनच मंडळी, आपण आजच्या या भागामध्ये या नवीन वर्षातील 2024 मधल्या गुरुपुष्यामृत योग कधी आहेत, कोणत्या महिन्यात आहेत त्याची माहिती घेणार आहोत. या वर्षामध्ये पहिला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे अगदी पहिल्याच महिन्यात 25 जानेवारी 2024 सकाळी 8:16 अगदी दुसऱ्या दिवशीच्या सकाळी सूर्योदयापर्यंत हा राहणार आहे, अगदी संपूर्ण दिवस आणि रात्रभरासाठी. त्यामुळे सोनं किंवा मौल्यवान वस्तूंच्या खरेदीबरोबरच आपण मंत्रपाठ साधनासुद्धा करू शकता, अगदी दिवसा किंवा रात्रीसुद्धा. दुसरा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे अगदी दुसऱ्याच महिन्यात फेब्रुवारी 22 फेब्रुवारी या दिवशी सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी 4:43 असणार आहे. या दिवशी सुद्धा आपण खरेदी आणि मंत्रसाधना दोन्ही करू शकता.
तिसरा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे अगदी शेवटाला, म्हणजे 26 सप्टेंबर 2024 रात्री 11 वाजून 34 मिनिटांपासून सकाळी सूर्योदयापर्यंत या दिवशी म्हणजे रात्री आपण करू शकता मंत्रसाधना आणि उपासना. चौथा गुरुपुष्यामृत 24 ऑक्टोबर या दिवशी मुहूर्त संपूर्ण दिवसभरासाठी असणार आहे. तर मंडळी, पाचवा गुरुपुष्यामृत आलेला आहे 21 नोव्हेंबर या दिवशी सूर्योदयापासून दुपारी 3 वाजून 36 मिनिटांपर्यंत. म्हणजे अशा रीतीने 2024 या नवीन वर्षात एकूण 5 गुरुपुष्यामृत योग आलेले आहेत. अवश्य आपण या सगळ्यांचा शुभलाभ घ्यावा. मंडळी, ही होती ह्या नवीन वर्षातील 2024 मधल्या गुरुपुष्यामृत योगाची माहिती, मुहूर्त आणि वेळसुद्धा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी चैतन्य लहरी यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक आपल्याला मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून 9892156163 या नंबरवर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात आपण कुठेही मागवू शकता. असंच मागवू शकता परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा गोष्टी मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. तर कसा वाटला हा गुरुपुष्यामृत योगाचा माहितीचा व्हिडिओ? अवश्य माहिती करा, सेव्ह करून ठेवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईकही करा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.